नमस्कार, मी दीप्ती आपले स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या प्रत्येकांकडे जुने कपडे खूप असतात व त्याचं काय करायचं हे कधीकधी आपल्याला समजत नाही किंवा आपण आपले जुने कपडे कोणाला दान देत असतो तेव्हा कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत याविषयी आज मी आपल्याला सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलला नवीन असाल, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या पण येत राहतील. व्हिडिओला सुरुवात करूया. आपले कपडे हे कोणाला देणं म्हणजे आपली एनर्जी, आपलं सौभाग्य, सुख हेही त्या कपड्यांबरोबर आपण दुसऱ्यांना देत असतो, कारण कपडे हे शुक्रग्रहाला रिप्रेझेंट करतात. याचा परिणाम असा होतो की कळत न कळत आपला शुक्रग्रह देखील खराब होतो. आपण जेव्हा कोणाला कपडे दान देतो किंवा कोणाला कपडे देतो त्यावेळेला कोणत्या गोष्टी आपल्याला नक्की करायच्या आहेत किंवा कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत याविषयी जाणून घेऊया. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे कोणालाही कपडे देताना ते नेहमी अमावस्याला द्यायचे आहेत आपल्याला. दुसरी गोष्ट, कपडे हे नेहमी स्वच्छ धुवून मगच त्यांना द्यायचे आहेत. तिसरी गोष्ट, फाटलेले कपडे किंवा कपडे जर खूप खराब झाले असतील, जे बिलकुल वापरू शकत नाहीत, असे कपडे कोणाला द्यायचे नाही आहेत. व चौथी गोष्ट, आपण ज्यांना कोणाला आपण कपडे देत आहोत त्याच्याकडून आपल्याला जमलं तर 1 किंवा 2 रुपये घ्यायचे आहेत. वाटल्यास नंतर ते पैसे मंदिरात दानपेटीत टाकले तरी चालतील. तर नेहमी कोणाला कपडे देताना या गोष्टी लक्षात जरूर ठेवाव्यात आणि मगच कपडे दान करावे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद.